नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
विभागातील वरिष्ठ सहाय्यकास चाळीस हजारांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालय सोलापूर येथील जामीन मंजूर झालेला आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की चोवीस वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर निवड श्रेणी मान्यतेसाठी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारल्याबद्दल अटक केलेल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक घनश्याम मस्के यांनी विशेष न्यायाधीश आर जे कटारिया यांनी सशर्त जामीन मंजूर केलाय. आरोपी घनश्याम अंकुश मस्के, वय त्रेचाळीस, राहणार मरगू अपार्टमेंट, यशवंत मिल, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी तक्रारदार शिक्षक सौदागर अभिमन्यू गव्हाणे यांच्याकडून निवड श्रेणीच्या प्रस्ताव मान्यतेसाठी चाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यांनी यापूर्वी प्रस्ताव मंजुरीसाठी प्रासंगिक पाच हजार रुपये स्वीकारल्याचा आरोप होता. यानंतर काम पूर्ण करण्यासाठी तीस हजार रुपयांची मागणी केल्याचा आरोप तक्रारदार शिक्षकांनी केला होता. फिर्यादीच्या तक्रारीनुसार सोलापूर लाचलुचपत विभागानं कारवाई करत आरोपी मस्के यांना ठरल्याप्रमाणे सुरुवातीला वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. यानंतर आरोपीला जिल्हा आणि सत्र न्यायालय सोलापूर येथे हजर करण्यात आलं. आरोपीने जिल्हा आणि सत्र न्यायालय सोलापूर येथे जामीन अर्ज दाखल केला. आरोपीच्या वकिलांनी सादर केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीचा जामीन मंजूर केलेला आहे. या प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट सोमलिंग पुजारी, ॲडव्होकेट अभिषेक देवकते, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट वैभव बोंगे, ॲडव्होकेट ओंकार फडतरे यांनी काम पाहिलं.